आपले कल्याण पश्चिम विधानसभा 138 विधानसभा अध्यक्ष माननीय श्री उदयजी जाधव साहेब हे नेहमीच पक्षबांधणी अग्रेसर असतात. अजितदादा पवार आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, तसेच प्रमोद हिंदूराव, आप्पासाहेब शिंदे जिल्हाध्यक्ष यांनी आमच्या विधानसभा अध्यक्षांची जबाबदारी सोपवली आहे पक्षवाढीची, तिथे प्रामाणिकपणे पार पडत आहेत. आणि तसेच आज सतीश वायल हे होतकरू आणि यंग एक सामाजिक कार्यकर्त्यांचा आज त्यांनी दादांचं काम बघून त्यांना इच्छा झाली स्वखुशीने की आपण पक्षप्रवेश केला पाहिजे. आज त्यांनी त्यांची इच्छा दर्शवली की मला तुमच्यासोबत दादा काम करायचे आणि दादांनी त्यांना होकार दिलेला आहे. पक्षवाढीसाठी दादा नेहमी झटत आहेत आणि वारंवार सर्वांना चांगलं मार्गदर्शन करत आहेत. अशा या होतकरू तरुणासोबत शेकडो कार्यकर्ते आज येत्या 2 तारखेला भोईरवाडी येथे एक ऑफिसचं उद्घाटन आहे राष्ट्रवादीच्या, तेथे शेकडो संख्येने सतीश एकनाथ वायर यांच्यासोबत ते पक्षप्रवेश करणार आहेत.
आणि आज त्यांना
आणि त्यांना मी आज त्यांना उपाध्यक्ष, विधानसभा उपाध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. मी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवाद करतो त्यांचं.
क्या बात.
काम असणार का?
आज
तुझं पद सांग.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा अध्यक्ष उदयदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा उपाध्यक्ष या पदावर सतीश वायाळ यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि येत्या 2 तारखेला भोईरवाडी येथे हरीश भोईर यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळेस सतीश वायाळ हे शेकडो कार्यकर्ते घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि दादांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.